विधानसभेचं सत्र बोलवण्यासाठी तारखा ठरवण्याचा अधिकार फक्त कॅबिनेटला असतो. पण या राज्यात अनेक वर्ष एकाच पक्षाचं सरकार असल्यानं वरिष्ठ अधिकारी नेत्यांच्या सल्ल्यानं स्वतः अधिवेशन बोलवण्यासाठी तारीख देतात आणि राज्यपालांकडे तसा प्रस्ताव पाठवतात. पण राज्यपालांनी मात्र अधिकाऱ्यांच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित करत सेक्रेटरींना विधानसभा सत्र बोलवण्याचा अधिकार नसल्याचं सांगितलं. त्यानंतर राज्य सरकारला कॅबिनेट बैठक बोलवावी लागली आणि विधानसभा अधिवेशनासाठी तारीख जाहीर करून ती राज्यपालांकडे पाठवावी लागली. त्यानंतर राज्यपालांनी देखील कॅबिनेटच्या शिफारसीनुसार विधानसभा सत्र बोलावलं. पण कॅबिनेटकडून एक चूक झाली. सात मार्च दोन हजार बावीस दुपारी दोन वाजता सत्र बोलावण्याऐवजी सकाळी दोन वाजता सत्र बोलावण्यात आलं. म्हणजे पी एम ऐवजी ए एम अशी छोटी चूक झाली होती. तर चीफ सेक्रेटरी यांनी राज्यपालांना फोन करून सत्र दोन ए एम ऐवजी दोन पी एमला बोलावण्यात यावं अशी विनंती केली. राज्यपालांनी पुन्हा नियमांचा दाखला देत चीफ सेक्रेटरींना कॅबिनेटचा निर्णय बदलण्याचा अधिकार नाही असं सांगितलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना फोन करून ती एक प्रिंट मिस्टेक असल्याचं सांगितलं, पण राज्यपालांनी त्यांचंही ऐकलं नाही. शेवटी राज्य सरकारनं पुन्हा एकदा कॅबिनेट मीटिंग बोलवून नव्यानं प्रस्ताव तयार केला आणि सत्र बोलवण्यासाठी विनंती केली. राज्यपालांनी ती मान्य केली आणि ठरलेल्या तारखेला अधिवेशन बोलवण्यात आलं. वरचा किस्सा ऐकून आपण कोणतं राज्य आणि कोणत्या राज्यपालांबद्दल बोलतोय याची कल्पना आपल्याला येणार नाही. तर हा किस्सा आहे पश्चिम बंगालमधला. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि तत्कालीन राज्यपाल जगदीप धनखड यांच्यात सुरू असलेला वाद तेव्हा चर्चेचा विषय होता. असाच एक दुसरा किस्सा सांगितला जातो. पश्चिम बंगाल सरकारनं मुख्यमंत्र्यांना विद्यापीठाचे कुलपती करण्यासाठी कायदा केला होता. तो कायदा पारित करून राज्यपालांकडे मंजुरीसाठी पाठवला होता. राज्यपालांकडे पाठवलेलं बिल साधारणतः मंजूर केलं जातात, पण राज्यपालांनी तो रिटर्न पाठवला. कारण दिलं होतं, मला फक्त बिल पाठवण्यात आले, त्यासोबत विधानसभेत या बिलावर झालेल्या चर्चेचे ट्रान्स्क्रिप्ट पाठवले नाहीत. ते बिल अजूनही पास झालेलं नाहीये. हे झालं नियमांबद्दल. पण वैयक्तिक पातळीवर राज्यपाल आणि मुख्यमंत्री ममता बॅनर्जी तसंच राज्यातील इतर नेत्यांसोबत त्यांचे संबंध अतिशय चांगले होते असं सांगितलं जातं. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि धनखड यांच्यातील फोन कॉल दहा ते पंधरा मिनिटांपेक्षा कमी चालायचा नाही. शिष्टाचार भेट कधीही एक ते दीड तासापेक्षा कमी चालली नाही असं राजभवनातील अधिकारी सांगतात. याचा अर्थ काय, तर कितीही टोकाचा राजकीय विरोध असला तरी धनखड यांनी कधीही वैयक्तिक संबंध बिघडू दिले नाहीत. धनखड यांची उपराष्ट्रपती म्हणून झालेली निवड ही याच कारणांमुळे करण्यात आली होती. त्यांचे सगळ्या पक्षातील नेत्यांसोबत वैयक्तिक पातळीवर अत्यंत चांगले संबंध होते. याशिवाय जगदीप धनखड यांनी सिनियर काउन्सिलर म्हणून सुप्रीम कोर्टात पंचवीस वर्ष काम केलं होतं. त्यामुळे नियम आणि कायद्यांच्या बाबतीत ते अत्यंत कठोर भूमिका घेतात. राज्यसभेत फ्लोअर मॅनेजमेंट करण्यासाठी अशाच नेत्याची गरज असते. त्यामुळंच भाजपच्या उपराष्ट्रपतीपदाची ते पहिली पसंत होते. आता हेच उपराष्ट्रपती पुन्हा एकदा चर्चेत आलेत. सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात लोकसभा आणि राज्यसभेतील मिळून आतापर्यंत विरोधी बाकावरील एकूण एकशे एक्केचाळीस संसद सदस्यांना निलंबित करण्यात आले. हे निलंबित सदस्य काल एकोणीस डिसेंबरला संसदेच्या प्रवेशद्वारावर आंदोलन करत होते. त्यावेळी तृणमूल काँग्रेसचे लोकसभा सदस्य कल्याण बॅनर्जी यांनी संसदेच्या पायऱ्यांवर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची मिमिक्री केली आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला.
या व्हिडिओत काँग्रेस नेते राहुल गांधी मजा घेऊन त्यांचा व्हिडिओ शूट करताना दिसत आहेत. त्यावर जगदीप धनखड यांनी राज्यसभेत दुःख व्यक्त केलंय. भाजपने देखील याला राजकीय मुद्दा करत काँग्रेसला एका शेतकरी कुटुंबातील मुलगा उपराष्ट्रपती झाल्याचं बघवत नाही, त्यामुळं ते सातत्यानं उपराष्ट्रपती पदाचा अपमान करत असतात असा मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि सर्वच भाजप नेत्यांनी हा घटनात्मक पदाचा अपमान असल्याची टीका केली आहे. धनखड जाट समाजातून येत असल्यानं विरोधकांनी जाटांचा अपमान केलाय असा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न देखील केला जातोय. हे झालं त्यांच्या राज्यपाल आणि उपराष्ट्रपती असतानाच्या कारकिर्दीबद्दल, पण त्यांचा इथपर्यंतचा प्रवास कसा राहिलाय तेही पाहूयात. जगदीप धनखड यांचा जन्म अठरा मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यातील किठाना गावी झालाय. चार भावंडांमध्ये ते दुसरे होते. त्यांचं प्राथमिक शिक्षण किठाना गावातील सरकारी शाळेतून झालं. पुढे चित्तोडगडच्या सैनिक शाळेत प्रवेश मिळाल्यानंतर बारावीपर्यंतचं त्यांचं शिक्षण इथंच झालंय. त्यांची एन डी एसाठी देखील निवड झाली होती, मात्र त्यांनी घरगुती कारणांमुळे सैन्यात प्रवेश घेतला नाही. बारावीनंतर त्यांनी फिजिक्समध्ये पदवी संपादन केली. त्यानंतर कायद्याचं शिक्षणही पूर्ण केलं. राजस्थान उच्च न्यायालयातून त्यांनी वकिली देखील केली आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली ते राजस्थान बार काउन्सिलचे अध्यक्ष देखील होते. याच काळात त्यांना राजकारणाचे वेध लागले होते. धनखड यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात जनता दलमधून केली होती. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ते भाजपच्या मदतीनं झुंझुनूमधून पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये ते व्ही पी सिंग यांच्या मंत्रिमंडळात संसदीय कामकाज मंत्री होते. मात्र एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत जनता दलानं जगदीप धनखड यांचं तिकीट कापल्यानं त्यांनी पक्ष सोडला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जगदीप धनखड राजीव गांधींचे निकटवर्तीय मानले जायचे. राजीव गांधींनी त्यांना झुंझुनू सोडून इतर कुठूनही निवडणूक लढवण्याची ऑफर दिली होती. शेवटी ते अजमेरमधून लोकसभा लढले. जाट, मुस्लिम आणि गुज्जर मतांच्या आधारे ते सहज निवडणूक जिंकतील अशी स्थिती होती, पण ते निवडणूक हारले. यासाठी प्रमुख कारण सांगितलं जातं, काँग्रेसचे तत्कालीन ज्येष्ठ नेते राजेश पायलट यांना धनखड आणि राजीव गांधी यांची जवळीक पसंत नव्हती. त्यामुळे राजेश पायलट यांनी धनखड यांचा प्रचार केला नाही आणि धनखड निवडणूक हारले. पुढे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये अजमेरमधील किशनगडमधून काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली आणि ते आमदारही झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा शरद पवार यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीची स्थापना केली तेव्हा धनखड यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. याचा उल्लेख स्वतः धनखड यांनी राज्यसभेच्या एका चर्चासत्रात केला होता. प्रफुल्ल पटेल आणि मी जुने मित्र आहोत, राष्ट्रवादीच्या संसदीय बोर्डावर आम्ही सोबत काम केलंय अशी आठवण स्वतः धनखड यांनी सांगितली होती. दोन हजार साली त्यांनी राष्ट्रवादी सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीस पर्यंत ते भाजपमध्येच होते, पण अज्ञातवासात. जुलै दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून घोषित करण्यात आल्यावर त्यांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं आणि तेव्हापासून ते सतत चर्चेतच असतात. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये भाजपनं त्यांना उपराष्ट्रपतीपदाचा उमेदवार घोषित केलं आणि सध्या धनखड भारताचे चौदावे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती म्हणून काम पाहत आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राज्यसभेतील सदस्यांचं केलेलं निलंबन अनेकांना खूप कठोर शिक्षा वाटतीये, पण धनखड यांची करण्यात आलेली मिमिक्री किंवा मॉकरी देखील अनेकांना पटलेली नाहीये.
धनखड यांना पाठीच्या कण्याचा त्रास आहे असं ते चालताना वाटतं. त्यामुळे एखाद्याच्या आजारपणावरून त्याची थट्टा करणं किती योग्य आहे हे ज्याचं त्यानं ठरवायचं आहे. पण केंद्र सरकारनं संसदेतील सुरक्षेत झालेल्या चुकीवर संसदेत वक्तव्य केलं असतं तर हा वाद चिघळला नसता. पण राजकारण करण्यासाठी सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही हाच मुद्दा सापडला आणि त्याचं रूपांतर आता उपराष्ट्रपती धनखड यांचा अपमान करण्यात झालंय. तुम्हाला काय वाटतं? उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या मिमिक्रीचा किंवा मॉकरीचा कोणाला फायदा होऊ शकतो? सत्ताधारी की विरोधक? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.